नमस्कार, स्वप्नाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. ज्यावेळेस आपण संध्याकाळच्या वेळेला चहा पित असतो त्यावेळेस आपल्याला चहासोबत काहीतरी खायला हवं असतं. त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीच्या या घरगुती पद्धतीने बनवलेल्या अगदी सहजरित्या बनवता येतील साध्या सोप्या पद्धतीने पालक आणि बीट स्नॅक्स पुरी बनवलेले आहेत आणि पाहतच आहात तुम्ही, अतिशय सुंदर दिसायला दिसत आहेत आणि अगदी खुसखुशीतही झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे, मैदा वगैरे काही नाही वापरलेलं. गव्हाच्या पिठामध्ये पालक आणि बीट घालून अशा पद्धतीच्या या डिझाईनवाल्या आकर्षक दिसणाऱ्या पुऱ्या बनवलेल्या आहेत. इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच आहात, अतिशय सुंदर दिसत आहेत. आता रंग हा नॅचरल रंग आहे, याच्यामध्ये आपण कोणताही फूड कलर वगैरे नाही वापरलेला, पालक आणि बीटापासून बनवलेले आहेत. आणि इथं पाहतच आहात तुम्ही, अतिशय अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. थोडक्यात बिस्किटांसारख्या या चविष्ट बनतात, म्हणजे ज्यावेळेस आपण खारी बिस्किटं वगैरे विकत आणतो त्या पद्धतीची ह्याची टेस्ट बनलेली आहे. लहान मुलांना अशा काही गोष्टींचं आकर्षण वाटत असतं, त्यातल्या त्यात खाण्याच्या या गोष्टी असतील तर त्यांना खूप आवडतात. म्हणून तुम्ही अशा पद्धतीच्या या पुऱ्या लहान मुलांसाठी तर नक्की बनवू शकता. इथं आता मी रेसिपीमध्ये वापरण्यासाठी अर्ध बीट घेतलेलं आहे आणि पालक इथं अर्धी जुडी घेतलेला आहे. ज्यावेळेस आपण पालकची एक जुडी आणतो त्याच्यातील अर्धा भाग मी इथं घेतलेला आहे. आता आपल्याला गव्हाचं पीठ घ्यावं लागणार आहे. आता तुम्ही तुमच्या गरजेनुसार क्वांटिटी कमी जास्त प्रमाण करू शकता. मी इथं 4 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यासाठी 1 वाटी मी इथं रवा वापरणार आहे. अगदी बारीक रवा आपल्याला इथं घ्यायचा आहे. 4 वाटी गव्हाच्या पिठामध्ये 1 वाटी रवा इथं वापरलेला आहे. आता या चमच्याच्या मदतीने आपण इथं तूप मोजून घेणार आहे. आता तुमच्याकडे ज्या चमच्याचं माप आहे त्या चमच्यानुसार तुम्ही अंदाज घेऊ शकता. मी इथं दाखवलेला आहे, हा मोठा चमचा आहे. साधारण लहान चमच्यामध्ये हे 2 चमचे होतील अशा पद्धतीचा हा एकच मोठा चमचा आहे. म्हणून इथं या चमच्याने मी 2 मोठे चमचे तूप मापून घेतलेलं आहे. आपल्याला याच्यामध्ये तूपच वापरायचं आहे, तेल वगैरे नाही वापरायचं. आता चवीसाठी मी इथं जिरे वापरलेले आहेत. आपण इथं या तिखट पुऱ्या बनवत आहे, त्यामुळे इथं मी लाल तिखट जे रेग्युलर आपण भाजीसाठी वापरतो तेच इथं वापरत आहे. एक छोटा चमचा ओवा घेतलेला आहे, थोडा हातामध्ये क्रश करून इथं आपण पिठामध्ये टाकून घ्यायचा आणि चवीनुसार मीठ वापरायचं आहे. मी इथं 2 चमचे छोटे मीठ वापरलेलं आहे. आता जे तूप आहे ते सगळ्या पिठाला आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताच्या मदतीने अगदी असं चोळून घ्यायचं. इथं दाखवल्याप्रमाणे सगळ्या पिठामध्ये तूप मिक्स झालं पाहिजे आणि असं बाइंडिंग यायला पाहिजे पिठाचं, एक गोळा हातामध्ये तयार झाला पाहिजे, म्हणजे परफेक्ट असं पीठ आपलं तुपामध्ये मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यातील अर्धा भाग बाजूला काढून घेणार आहे. अर्धा भागामध्ये आपण बीट आणि अर्ध्या भागामध्ये पालक मिक्स करून घेणार आहे. इथे आता 2.5 वाटी पीठ मी बाजूला काढून घेतलेलं आहे. आपण सगळं मिळून 5 वाट्या पीठ मोजून घेतलेलं आहे. 4 वाट्या गव्हाचे पीठ आणि 1 वाटी रवा असं 5 वाट्या पीठ झालेलं आहे. त्याच्यातील 2.5 वाटी पीठ मी बाजूला काढून घेतलं. पहिल्यांदा तर पालक मिक्सरला लावून घेतलेला आहे. पालक स्वच्छ धुवून घेतलेला आणि तो मिक्सरला अशा पद्धतीने अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची. बारीक पेस्ट करून घेतलेला आहे. थोडी पाण्याचा वापर केला तरी चालतो याच्यामध्ये पालकची पेस्ट बनवत असताना. आणि आपल्याला याचं पीठ मळून घ्यावं लागणार आहे. आता साहित्य तर आपण सगळ्या पिठामध्ये एकत्रितच मिक्स करून घेतलेलं आहे. सगळं मिक्स केल्यानंतर आपण त्याचा अर्धा अर्धा भाग केलेला आहे पिठाचा आणि अर्ध्या भागामध्ये आपण इथं पालक बारीक करून घातलेला आहे. आता पीठ आपल्याला साधारण घट्ट मळून घ्यायचं आहे. इथं दाखवल्याप्रमाणे चपाती बनवण्यासाठी मळतो त्याच पद्धतीने इथं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं. आपल्याला थोडा रवा भिजण्यासाठी पीठ ठेवावं लागणार आहे 10 ते 15 मिनिटं. आता राहिलेल्या पिठामध्ये आपण बीट बारीक करून वापरणार आहे. आता बीट बारीक करत असतानाही थोडं जास्त बारीक पेस्ट करून घ्यायची. बीट जास्त करून बारीक होत नाही पटकन, म्हणून त्याच्यामध्येही थोडं पाण्याचा वापर करायचा आणि अगदी स्मूथली अशी पेस्ट बनवून घ्यायची. त्याच पद्धतीनं आपण इथं बीटही मळून घेतलेलं आहे पिठामध्ये. अशा पद्धतीनं इथं दाखवल्याप्रमाणे थोडंसं घट्टसर असं दोन्ही पिठं आपण मळून घेतलेले आहेत. आता एकाच पिठाचा वापर केलेला आहे फक्त. आता इथं आपण थोडे डिझाईन आकर्षक दिसण्यासाठी पुऱ्या बनवत आहे, त्यामुळे आपण इथं दोन वेगवेगळी पिठं मळून घेतलेले आहेत. आता नंतर आपल्याला इथं थोडी पेस्ट बनवून घ्यावी लागणार आहे. पेस्ट बनवण्यासाठी इथं 2 चमचे गव्हाच्या पिठामध्ये 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे. ज्या चमच्याने तूप मोजून घेतलेलं आहे त्याच चमच्याने इथं मी पीठही मोजून घेतलेलं आहे. आपल्याला ही पेस्ट बनवून घ्यायची आहे. ज्यावेळेस आपण पुऱ्या बनवणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला ही लावावी लागणार आहे, त्यामुळेच अशा खरपूस अशा पुऱ्या तयार होणार आहेत. आता ही स्मूथ कन्सिस्टन्सी होण्यासाठी आपल्याला असं वाटीत चमच्याच्या मदतीने असं सतत हलवून स्मूथ कन्सिस्टन्सी बनवून घ्यायची आहे. इथं तुम्ही पाहतच आहात, अशा पद्धतीने सतत हलवल्यामुळे तूप थोडं वितळलं जातं आणि गव्हाच्या पिठामध्ये अगदी परफेक्ट असं मिक्स होतं आणि अशी कन्सिस्टन्सी तयार होते. आता आपण पहिल्यांदा तर इथं पालकचा जो डो बनवून घेतलेला आहे पिठाचा, त्याच्यातील एक गोळा घेतलेला आहे आणि तो आपल्याला हातामध्ये थोडासा मर्दून घ्यावा लागणार आहे. आणि इथं मी पीठ साधारणतः 10 ते 15 मिनिटं भिजवून घेतलेलं आहे, म्हणजे याच्यातील रवा आहे तो परफेक्ट असा भिजला जातो. आता रवा बारीक वापरल्यामुळे आपल्याला जास्त वेळ पीठ भिजत ठेवावं लागणार नाही. आता पीठ भिजल्यानंतर इथं मी चपातीसारखं लाटून घेतलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण चपाती लाटून घेतो थोडंसं जाडसर असं इथं आपण पालकच्या पिठातील एक गोळा घेऊन लाटून घेतलेला आहे. आता ती बाजूला ठेवून आपण इथं बिटाची ही पुरी लाटून घेणार आहे, म्हणजे बिटाच्या पिठाची. आता ज्या पद्धतीनं आपण सेम पालकची पुरी लाटून घेतलेली आहे मोठी चपाती, त्याच पद्धतीनं आपण इथं बिटाचीही लाटून घेणार आहे. आता इथं दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीनं अगदी सहजरित्या लाटता येते. बिटाच्या पिठाची ही इथं चपाती लाटून झालेली आहे. नंतर याच्यावरती आपण जी स्मूथ पेस्ट बनवून घेतलेली आहे गव्हाच्या पिठाची त्याला लावून घ्यायची. नंतर आपण इथं रोल बनवून घेणार आहे. आता ज्या वेळेस आपण ह्या म्हणजे डिझाईनवाल्या पुऱ्या बनवत आहे त्यावेळेस आपल्याला कोणती पद्धत वापरायची आहे ती इथं मी तुम्हाला दाखवत आहे. आता पहिल्यांदा तर आपल्याला हा रोल बनवून घ्यायचा आहे. बिटाच्या जी आपण चपाती बनवलेली आहे ती आतल्या बाजूला आपल्याला वापरायची आहे, त्यामुळे पहिल्यांदा याचा पूर्ण असा रोल बनवून घ्यायचा. नंतर आपण जी पालकची बनवून घेतलेली आहे चपाती त्यालाही परत ही पेस्ट लावून घ्यायची. अशा पद्धतीने इथं दाखवल्याप्रमाणे सेम पद्धतीनं बनवून घ्यायचं.
ज्यामुळे काय होणार आहे, ज्या तुम्हाला आता पुऱ्या इथं मी बनवलेल्या आहेत त्याच्यातील आतल्या बाजूला बिटाचा असा गोलमध्ये राऊंड दिसतो लाल कलरचा आणि साईडनं जे नंतर पालकच्या पिठाचा असा राऊंड दिसतो. अशा पद्धतीच्या या डिझाईनवाल्या पुऱ्या बनवून तयार होतील जर तुम्ही ही पद्धत वापरली तर. आता जो हा रोल बनवून घेतलेला आहे तुम्ही पाहतच आहात, अतिशय सुंदर दिसत आहे. आतल्या बाजूला असं मस्त गुलाबी रंगाचं असं बिटाचं पीठ आहे आणि बाहेरच्या बाजूला हिरव्या रंगाचं आपलं पालकचं पीठ आहे. आता हे जे आहे आपण ज्या पद्धतीनं गोळे बनवून घेणार आहे, आपल्याला थोडंसं हा रोल आहे तो लांबवावा लागणार आहे, म्हणून इथं पळपटाच्या मदतीनं हा रोल असा हाताने दाखवल्याप्रमाणे लांबवून घेतलेला आहे. नंतर पहिल्यांदा तर ही साईडची बाजू आहे ती मी बाजूला करून घेतलेली आहे आणि तुम्हाला ज्या आकारामध्ये हव्या आहेत त्या आकारामध्ये इथं तुम्ही गोळे कट करू शकता. म्हणजे जास्त मोठ्या करणार असाल तर थोडा मोठा गोळा कट करा आणि छोट्या छोट्या मी इथं बनवलेले आहेत अगदी छोट्या छोट्या, जेणेकरून त्या आपल्याला दिसायलाही खूप सुंदर दिसतात, म्हणून मी इथं छोट्या छोट्याच बनवून घेतलेल्या आहेत. म्हणून इथं गोळेही छोटे कट केलेले आहेत आणि ते अशा पद्धतीनं हाताने प्रेस करून अशा पुऱ्या बनवलेल्या आहेत. म्हणजे पुऱ्या मी इथं लाटलेल्या नाहीत, मी आता व्हिडिओमध्ये पाहतच आहात अशा पद्धतीने हाताने प्रेस करूनच इथं मी पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता ह्या आपल्याला थोड्या जाडसरच बनवायच्या आहेत. इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही सेम पद्धत वापरू शकता आणि दुसरी पद्धत म्हणजे अशा पद्धतीचा गोळा करून घेऊन तुम्ही लाटण्यानेही लाटू शकता. फक्त थोडा तेलाचा वापर करावा लागेल लाटत असताना. जे आपण पेस्ट लावून आत रोल बनवून घेतलेला आहे तो असा चिटकून वरती येऊ नये म्हणून आपण इथं थोडंसं तेलाचा वापर करायचा. आता इथं काटा चमच्याच्या मदतीनं असे सगळीकडे आपण इथं होल पाडून घ्यायचे आहे, जेणेकरून तेलामध्ये टाकल्यानंतर त्या पुऱ्या फुगू नयेत, अगदी अशा खुसखुशीत भाजून व्हाव्यात याच्यासाठी आपण याला होलही पाडून घेतलेले आहेत. चमच्याच्या मदतीने आपण इथं पाडून घेतलेले आहेत आणि सहजरित्या पाडता येतात फोकच्या मदतीने. म्हणून इथं अगदी कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पुऱ्या या सोडून घ्यायच्या. आणि ज्यावेळेस पुऱ्या थोड्या एक म्हणजे साधारणतः तेलामध्ये टाकल्यानंतर 1 मिनिटानंतर गॅसची फ्लेम ही आपल्याला लोवरती करून या पुऱ्या खरपूस अशा भाजून घ्यायच्या, म्हणजे त्या अगदी खुसखुशीत होतात. ज्याप्रमाणे आपण खारी बिस्किटं दुकानातून विकत आणतो त्याप्रमाणे या पुऱ्यांची टेस्ट लागते. मस्त ही रेसिपी आपली रंगीबिरंगी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका आणि सबस्क्राईबही करा.